आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या शहात्तराव्या वर्धापन दिनाचा मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रम येथील राजगोपालाचारी उद्यान इथं राज्याचे क्रीडा व युवक कल्याण, बंदरे तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी खासदार संजय जाधव, आमदार राजेश विटेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी नितिशा ठाक माथुर, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, डीआरडीएच्या प्रकल्प संचालिका रश्मी खांडेकर, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपजिल्हाधिकारी संगीता चव्हाण, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांच्यासह जिल्हा प्रशासनातील अधिकारी, स्वातंत्र्य सैनिक लक्ष्मण मकरंद, श्रीमती काशीबाई कुलकर्णी, श्रीमती शशिकला मोरे, श्रीमती गंगाबाई गिरवलकर, श्रीमती झाकीरा बेगम, शिवाजी डावरे, सरोजिनी धर्माधिकारी यांच्यासह वीरपत्नी, वीरमाता, वीरपिता मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री महत्वाकांक्षी योजना प्रभावीपणे राबवण्याबरोबरच परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची शासनानं गांभीर्यानं दखल घेतली आहे. त्यामुळे त्यांना तातडीनं मदत दिली जाईल असं सांगून राज्य शासन सर्वसामान्यांच्या हित आणि विकासासाठी सदैव कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन परभणीचे पालकमंत्री संजय बनसोडे यांनी केलं आहे. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात झालेल्या नुकसानीची शासनानं गांभीर्याने दखल घेतलेली असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं मदत केली जाईल अशी ग्वाही देखील पालकमंत्र्यांनी आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या कार्यक्रमाच्या वेळी दिली आहे. मराठवाडा मुक्ती संग्रामासाठी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलेल्या स्वातंत्र्य सैनिकाच्या बलिदानाची जाणीव ठेवून या हुतात्म्यांना पालकमंत्री बनसोडे यांनी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी पोलीस पथकानं शोकधून वाजवून हवेत बंदुकीच्या तीन फैरी झाडून हुतात्म्यांना सलामी दिली. यावेळी संजय बनसोडे यांनी स्वातंत्र्य सैनिक त्यांच्या कुटुंबियांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान केला. कृषी, दळणवळण, उद्योग विकासातून रोजगार निर्मिती, पायाभूत सुविधा विकास अशा सर्व क्षेत्रात मराठवाड्याची कालबद्ध प्रगती करणं हेच शासनाचे ध्येय असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कार्यक्रमात केलं. येथील सिद्धार्थ उद्यानात मराठवाडा मुक्तीसंग्राम स्मृतिस्तंभ इथं मुख्य शासकीय कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करण्यात आलं, तर पोलीस दलाच्या वतीनं शस्त्र सलामी, मानवंदना नंतर ध्वजारोहण करण्यात आलं. ध्वजारोहणानंतर राष्ट्रध्वजास मानवंदना देण्यात आली.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
अतिवृष्टीमुळे परभणी जिल्ह्यात झालेल्या नुकसानीचा अहवाल येत्या चार दिवसात शासनाकडे सादर करावा, जेणेकरून जास्तीत जास्त मदत जिल्ह्याला मिळवून दिली जाईल, अशी ग्वाही राज्याचे क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री तथा परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आज नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगानं नुकसानीबाबत आढावा बैठक संपन्न झाली. त्यावेळी पालकमंत्री बोलत होते. या बैठकीला खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, आमदार मेघना बोर्डीकर, आमदार राजेश विटेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, सीईओ नितिशा ठाकूर, अप्पर जिल्हाधिकारी प्रताप काळे, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, निवासी उपजिल्हाधिकारी जीवराज डापकर आदींसह उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, कृषी, महावितरण, आरोग्य, बांधकाम आदी विभागाचे कार्यकारी अधिकारी उपस्थित होते. परभणी राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं राष्ट्रवादी भवन वसमत रोड इथं मराठवाड्यातील विविध प्रश्नासाठी मागील वर्षी मराठवाडा मुक्तीसंग्रामाचे अमृत महोत्सवी वर्ष म्हणून साजरं करण्यात आलं. त्यानिमित्त महाराष्ट्र सरकारनं सालाबादाप्रमाणे मराठवाड्याचा अनुशेष व भरून काढण्यासाठी व विकासाचा आढावा घेऊन त्रुटी दूर करण्यासाठी मंत्रिमंडळाची बैठक घेतली. छत्रपती संभाजीनगर इथं कॅबिनेट बैठक झाली होती. मोठ्या थाटामध्ये मराठवाड्यातील जनतेला खुश करण्यासाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज व उर्वरित चौदा हजार कोटींची वेगळे व आपल्या परभणी जिल्ह्यासाठी दोन हजार पाचशे कोटी रुपयाची घोषणा केली होती. परंतु या घोषणेला एक वर्षाचा कालावधी झाला असतानाही सरकारकडून एक छदामही दिलेला नाही. सरकारनं मराठवाड्यातील व परभणी जिल्ह्यातील जनतेचा अपमान केला आहे. याचा निषेध म्हणून गांधीगिरी करत धिक्कार वर्ष पूर्ती वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी रितेश काळे, प्रभाकर लंगोटे, रहमान खान पठाण, आतिश गरड, अंकुश कावळे, शेख युनुस, प्रेम पाटील, शमशेर चव्हाण, शेख मुख्तार, दत्ता सौंडकर आदींची उपस्थिती होती. केंद्र व राज्य शासनाच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या स्वच्छता ही सेवा अभियानाचा शुभारंभ मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचे औचित्य साधून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या हस्ते करण्यात आला. आज जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी माथुर यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण संपन्न झालं. यावेळी जिल्हा परिषदेतील सर्व विभाग प्रमुख, सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्या उपस्थितीत स्वच्छता ही सेवा अभियानाच्या लोगोचं अनावरण करण्यात आलं. तसंच यावेळी सर्व उपस्थितांना शपथ देण्यात आली. यावेळी जिल्हा ग्रामीण यंत्रणेच्या प्रकल्प संचालिका रश्मी खांडेकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव यांच्यासह सर्व विभागाच्या विभाग प्रमुखांची उपस्थिती होती. येलदरी कॅम्प येथील सार्वजनिक गणेश मंडळ मार्केट लाईन यांच्या वतीनं गणपती बाप्पाची मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. त्यानंतर गणपती बाप्पाला निरोप देण्यात आला. यावेळेस मोठ्या संख्येनं भाविक भक्तांची उपस्थिती होती.
जिंतूर तालुक्यातल्या दुधगाव महसूल मंडळामध्ये एक सप्टेंबर रोजी अतिवृष्टीनं करपरा नदीसह तालुक्यातल्या नदी नाले व ओढ्यांना मोठ्या प्रमाणात पूर आले. त्यामुळं शेतकऱ्यांचा हजारो हेक्टर क्षेत्र बाधित झालं असून शेतजमिनी खरडून गेल्या आहेत. त्यामुळे शासनानं या शेतकऱ्यांना तातडीनं मदत द्यावी. एनडीआरएफ व एसडीआरचे एसडीआरएफचे निकष लागू करण्यासाठी पंचनामे करणे गरजेचं असून तातडीनं पंचनामे करून या शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी अशी मागणी आज पालकमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे या भागातील शेतकऱ्यांनी केली आहे. मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या शहात्तराव्या वर्धापन दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित ध्वजारोहण समारंभामध्ये जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते आज ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांच्यासह अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती होती. मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या शहात्तराव्या वर्धापन दिनानिमित्त प्रशासकीय इमारतीमध्ये आयोजित ध्वजारोहण समारंभात अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी माहिती अधिकारी प्रमोद धोंगडे, उपअधीक्षक भूमी अभिलेख सुनील मोरे यांच्यासह प्रशासकीय इमारत परिसरातील सर्व कार्यालय प्रमुखांची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
सेलू तालुका परभणी जिल्ह्याचं क्रीडा व सांस्कृतिक केंद्र असून या केंद्राला आधुनिक क्रीडा सुविधा उपलब्ध करून देण्याचं आपलं कर्तव्य आहे. आमदार मेघना बोर्डीकर यांच्या नेतृत्वात येथील खेळ खेळाडू यांच्या सर्वांगीण विकासासोबत सेलू तालुक्यातल्या क्रीडा सुविधांच्या संदर्भात राहिलेली कामं क्रीडा संकुल इंडोर हॉल लवकरच पूर्ण होईल. सेलूकर खेळाडू, क्रीडा शिक्षक, मार्गदर्शक यांनी निश्चिंत राहावं अशी ग्वाही पालकमंत्री संजय बनसोडे यांनी आज परभणी इथं दिली. सेलू तालुक्यातल्या क्रीडा प्रश्नासंदर्भात बनसोडे यांना यांच्यासोबत मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या औचित्यानं आमदार मेघना बोर्डीकर यांनी संवाद साधत त्यांना निवेदन दिलं. यावेळी आमदार राजेश विटेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अपर जिल्हाधिकारी प्रताप काळे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे आदींची उपस्थिती होती. ज्ञानसाधना प्रतिष्ठान पब्लिक स्कूल, ज्ञानसाधना फार्मसी महाविद्यालय, ज्ञानसाधना महाविद्यालय व ज्ञानसाधना बळीराजा सन्मान योजना या सर्व विभागाच्या संयुक्त विद्यमानं सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. सौभाग्यवती गंगाबाई शिवसांब सोनटक्के यांच्या हस्ते स्वामी रामानंद तीर्थ व सरदार वल्लभभाई पटेल या महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन करून ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी दुसऱ्या वर्गातील विद्यार्थिनी कुमारी तन्वी शिंदे हिचा वाढदिवस साजरा करून तिला मान्यवरांच्या हस्ते शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर सामूहिकरित्या महाराष्ट्रगीत सादर करण्यात आलं.
परभणी शहरातील खानापूर फाटा परिसरामध्ये श्री नरसिंह गणेश मंडळाच्या वतीनं श्री गणेश फेस्टिवल दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं असून सोळा सप्टेंबर रोजी सायंकाळी स्पर्धात्मक मनोरंजनात्मक होम मिनिस्टर या कार्यक्रमानं या फेस्टिवलची सांगता करण्यात आली. यामध्ये सुमारे शंभर महिलांनी सहभाग नोंदवला. यात सोनाक्षी सोनवणे प्रथम तर शोभा मारुती द्वितीय आणि वर्षा खोपटे यांनी तृतीय क्रमांक पटकावला. प्रथम विजेत्या महिलेला मानाची पैठणी व सोन्याची नथ, द्वितीय आलेल्या महिलेला मायक्रॉन तर तृतीय महिलेला वॉटर फिल्टर देण्यात आलं. तर अन्य सहभागी महिलांना पाण्याच्या बॉटल देऊन सन्मानित करण्यात आलं. हा पारितोषिक वितरण समारंभ परभणीचे प्रथम महापौर प्रताप देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. परभणी शहर महानगरपालिका अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना गृहप्रवेश कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. यामध्ये सत्तावीस लाभार्थ्यांनी गृहप्रवेश केला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव, अतिरिक्त आयुक्त मीनाथ दंडवते आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.